तर चला नारळ बिरळ फोडून घेऊ आपण देवाला. तर यांना पण बरोबर आहे. चला मित्रांनो, गेला आपल्या कोकऱ्यांना पण दवा पाजवून, कोकरी दिलेत बाहेर काढून सगळे दवा पाजून पाजून बाहेर काढली. पाऊस पण बारीक बारीक चालू आहे बघा, किती दुःख पसरले. सगळे डोंगर पांढरे होऊन गेले आहेत. पाल बिल दिले आमचं. आज तर ओलं ओलं जे मेंढर पण सोडाया जागा नाही. चला मित्रांनो, थांबलाय आता पाऊस. कवाचा शिडी शिडी चालू होता. आता मेंढर सोडायची आम्हाला. फार माशा त्यांना चालतायत. गडीभर एक दीड घंटा फिरवून आणू. वलटाणाचे मेंढर चरावच नाहीत मित्रांनो आज. तिथं मागं चारून पडले तर उभीच राहत. आता इथं दुसऱ्या तुरीच्या पांगशांमध्ये आणले, तिथे चारू देतो का नाही शेतकरी. बघा इथे येतात ते. सुमसाम वातावरण आहे मित्रांनो. आताशी जराशी मेंढर चरायला लागली. हवा तर इथली सुद्धा नाही, बघून घ्या. झाडाचं पान सुद्धा नाही हालू राहिले आणि पूर्ण दुवारीच दुवारी आहे. बघा तिकडच्या मागच्या डोंगराला किती दुःख आहे, एखादा फार पावसाळ्यासारखं. आपण डोंगर दिसूनही राहिला बघा. मेंढर खाली निघून गेली, जमना राहून गेली वरती. जमना चाल जमना. ती बघा येऊ राहिली. पळ पळ चल जमना जमना.
कितने तेरे करीब था. बघून घ्या मित्रांनो, किती कलमी आंबे लागलेत, फार आहेत. एक तोडतो बरं मी, कस काय. वा, बघा पिकण्याच्या ह्याच्यावर आलाय. घरी घेऊन जातो पोरांना मी. मेंढर पण आज येडी झालीत का काय, चरून नाही राहिलीत, एक साथ पळतात. मस्तपैकी मेंढराला कांदे आणि उंबर. बघून घ्यावा, ही उंबर फार पडलेली आहेत, खात आहेत मेंढर आता. कांद्यासाठी तर मरल्या उठतात ते. तर मित्रांनो, आली तर आपली मेंढर वाड्यावर फार पांगाव जाळीत कोंडायची आहेत आता त्यांना. तर मेंढर करत आहे त्या मगाच्या कलंबी आंब्याचा मटर. चला आता जेवण बिवण करायचे. चवळीची भाजी. तर मित्रांनो, त्या कलमी आंब्यातून डायरेक्ट आंबा उगलेला निघाला बघा.
टाकायचं नाही.
ससला सगळा आंबा होता तो कापला तर मधून कोय मधून डायरेक्ट मोड येईल आंबा.
कायम पाणी टाकायचं डबा.
तर चला आता जेवण जेवण झालं, शेत बघायचं तिथे एक शेतकऱ्याने सांगला इथे. नेतो आता गाडी बिडी मी. मित्रांनो, उलचूल मुगाचं वावर आहे, उभं मूग येत बघा. इतकं तर ते तिकडच्या झाडांपर्यंत, इकडची ही झाडं फुल एन्जॉय होणार आहे आज मेंढरांच्या आमच्या. तर चला आता इकडनं रस्ता बघत बघत जातो आपण मेंढरा आणण्यासाठी. पाऊस यायला नको फक्त. तर चला मित्रांनो, मी चाललोय जत्राला. तर कशी काय जत्रा होती, चिर्याची जत्रा आहे, जाऊ तुम्हाला पुढे जाऊन. चला. तर आलो मित्रांनो देवापाशी. बघा हे आमच्या तर इथं बनत आहे जेवण बिवण आणि हा देव आहे. तर इथंच आमच्या वाडी राहतात, म्हणून जिथं गेला तिथंच देव बसडून जातात. तर बघा तिथं जीव गेलाय, तिथं त्या देवाचा धोंडा आहे. तो कोण आहे? आमच्या साले साहेबचा कोण आहे तो? आज आहे का कोण आहे? पंजा आहे त्याचं, त्याला सुद्धा माहीत नसेल. पहिला मेलेला आहे, तर त्याची ते मानता करतात दर 12 महिन्याला. बघा मेंढराचं मुंड आहे. तिकडं पुलाव बनत आहे. इतकेच लोक आहेत आम्ही जेवण्यासाठी. तर चला आता देवाबिवाचं दर्शन घेऊन घेऊ. आपण नारळ आणलाय तो फोडून बिडून. तर चला नारळ बिरळ फोडून घेऊ आपण देवाला, दर्शन करून घेऊ.
बस.
तर पुलाव्यात भात बीत टाकत आहे साडभाऊ आचारी माझा. हा एक मोठा भाऊ आचारी. आणि देवासाठी काळीच बिळीच काढलंय.
याला पैसे भेटते.
तर पहिलं काय मी आलो नाही होतो, पहिलं त्यांनी तयारी करून ठेवली पुलाव्याची. हा साडूभाऊ आहे माझा, बघून घ्या. आचारी, स्पेशल आचारी. मस्त मोकळ्या वातावरणामध्ये आमची जत्रा. कोणच नाही आलंय, पाच सात जण आहेत. तो चाललाय आता देवा बिवाला निवद्य धावणं.
नाही ना होता ना इकडे पुढे होतो. बरेच महिंद्रा पुढे.
काय कुकू आणले ना मी. देव फक्त काळजाचा धनी, वासाचा धनी असतो.
हॅलो,
सगळं माणसांचंच भलं करायचंय.
हा इकडे येईल जरा का बोला ना, काय म्हणतो? त्याचा नंबर नाही माझा.
चला आपू पण जाऊन घेऊ.
नाही काय सांगत होता बोला
साळी बोळी चाकरी केली देवा, सुखाचं ठेवा आम्हाला.
ना. इकडे येईल मी, येतो ना त्या वाड्यावर. तिथं चरल्या मिट्या चरल्या तुमच्या हा ते गवाऱ्या आणि ते मोरल्या कोणत्याच्या बाजू.
चला गेला देवाला निवद्य धाव. इथला आधा ना आटावर
तुला काय करायचं हे जात ना मी 2 मिनिटात आटून.
काय नाही जात तू.
ते परत उचल बाब. अरे खाली माती आहे.
पाणी सांडू असंच उतरवलं आता चाकून म्हणतात हे पाणी आटण्यासाठी. इथल्या पाण्यातच उतरवली बघ, खरं आटून चाललंय. मानणं पडून आचार्यांना पण बरोबर आहे. दिली चाकून, आता पूर्ण आटून जाईल म्हणे. बसलेत मित्रांनो सगळे जेवण्यासाठी बघा.
कांदा घे ना, कांदा घे.
हॅलो.
तिकडे माझ्या साडूला दे लिंबून ते दे रे.
चला मित्रांनो, गेलंय सगळ्यांचं जेवण खाऊन होऊन, आता निघतो आम्ही ज्याच्या त्याच्या मार्गाला. आता इथं खिचडी उरली, त्या बोगुण्यावाल्याला द्यायची. ती तिथं झोपडी
जाऊ.
हे बघा, इथं झोपडी त्याला द्यायची. इतका प्रसाद देत आहेत आम्ही त्या बोगुण्यावाल्याला. आमचं खाऊन गेलंय साडभाऊन, मी चाललोय तिथं त्या घरावाल्याला देण्यासाठी. चला आता त्यांचा पण बिचाऱ्यांचा जीव गुतला असेल म्हणून प्रत्येक वर्षी जत्रा करतात तर त्यांना देतातच आम्ही. दादा लिजा प्रसाद आला हा दादा तुम्हा दादा. चला देम दिलं त्यांचा बिचाऱ्यांच्या आत्म्याला खाला पण आपल्या देवा मिळते, आपल्या देवाचं रक्षण करतात ते. इथं वाडा असेल त्याचा बिचाऱ्याचा इथं जीव गेला असेल, चारणीला आलं तिथंच मेलं, तर तिथंच बसवलं आहे त्याला. तर दर 12 महिन्यात जत्रा करतात. तर चला आपण जाऊ आता वाड्यावर. तर मित्रांनो, गुडीन ते लग्नाला गेत तर मला बघा बिस्किट आणलंय. आकू दे गुडिया, गुडिया आकू दे ना, आकू दे आकू. आणि ते गुडीचा मामा आलाय हाडीमुडीवाला. काय लिहा आहे दादा? मावच्या आहे देखले. तर I hope मित्रांनो आलोय तर आपू आपल्या मेंढरा पै. गुड्डी कशी टिट टिट वाजवती. तर मेंढरांनी जितो तिकून येतोय, ते त्यांना भूक लागली असन म्हणून आपण त्यांना आणलंय बिस्किट. बिस्किट. गुड्डी बघा कशी करते, गुड्डी बघा कशी करते. तर त्यांना देत आहेत आपण आता बिस्किट. बिस्किट बिस्किट बघून घ्या. गुड्डी थंड पिते. आंबा कुठं? आंबा कुठं आहे?
कुठं चला?
गुड्डीने घेतलाय थंडा सोडा.
डवळी मिंडी जनली भाऊ आमची, तिकडं मिंडी पण जनली.
त्या कोंडाजीचा भाऊच झाला.
गुडी बाटली दिले पाडून. तर मित्रांनो, मेंढरा पण काहीच सरलं नाही बघा, जसं तसंच मुग येत चारा पण जसं तसा जे काहीच खाल्लं नाही, सरलंच नाही. उद्या पण कशी फुगते ती, जसा तसा चारा आहे. चरत आहेत आपली मेंढर बघा कशी खातायत, नुसती पाल पाल. ते तिकडं कांद्याकडे नेलीच नाही त्यांनी, मी आता कांद्याकडे नेतोय. आपल्या एक मेंढी पण आजारी पडून गेली, काय होऊन गेलंय तिला. इथं बसली ती, काय झालंय तिला कळनाच. गुड्डी तू इथं बस, इथं म्हणजे हान उतर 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 उतर. गुड्डी पण कांद्याच्या शेतात पण बघा केवढा चारा झालाय बघा, कांदे थोडे थोडे पडलेले. चारा बघा कसा आहे, कसं काय वाटतोय तुम्हाला. इकडे थोडे कांदे आहेत, ते आपण आता पसरावून देऊ मेंढरांना खाण्याकरता. कांदे खाले का मस्त चरतात ते. बघा कसं खत बनवून गेले, तरी मेंढर फार ढकलून पडतील हा, चढून गेले तरी फार खातील. कांदा पसरावायचं. बघा गुड्डी बघा कशी पसरावते. पसराव पसराव कांदा पसराव, पसराव ना, पसराव ना. हं सोडाच पिती तेवढी, कशी सोडा पिती ती. आपण देतोय पसराव. आले तर आपली मेंढर, कांदा पसरावून दिला इथे बघा. कांदा खाण्यासाठी पोरांनी बिस्किट पूर्ण खतम करून दिलं.
दूध पण टाकलं होतं मित्रांनो
बिस्किट मध्ये पुढे दावरच येतो. यांनी बिस्किट मध्ये बघा दूध टाकलं होतं.
तिकडे एक आपली मेंढी जनली आज. आणि आपला कांदा भरून फेकून फेकून हात बघा कसं गंध झालं इथं.
आला. लक्ष्मण नक्षमा आहे ना.
गुटी बघा, गुटी बघा कसं आगत ते मेंढ्या.
नक्षमा नक्षमा मन नक्षमा
माश्या बघा तिच्या नाकावर.
बाबी.
बाबी हा.
लक्ष्मण
I hope मित्रांनो, कांदा खाऊन मस्त मेंढरा आता रेवगाड खातायत. तिथं कांद्यावर बाकी लकटलीच येत आणि बाकीची रेवगाड खातायत. आणि गुड्डी मेंढर बघा कसं जमनावर बसतोय. गुड्डीला जमनावर बसवत आहे.
बच.
जमनावर आता मी त्यांचा फोटो काढतो. जमनाला बघा कशी शेंगा खावडतायत पोरं.
पोंग्या इथं आल्या कशी पायपणा गचून गचून शेंगा काढायची.
गुड्डिया, पडून जाचीन. जमना खाता आहे शेंगा.
मागं घुसल्या.
इश इश इश. शेंगामध्ये घुसतायत. तिकडं वांगे आहेत, इकडं शेंगा आणि हे कांद्याचं शेत आहे आणि तिकडं पुढं मुगाचं होतं. तर मित्रांनो, आजचा दिवस फार आनंदात गेलाय आमचा. आता इथनंच आम्ही वाड्याकडे जाऊ. मेंढर पण मस्त पोहून गेले आज.